महाराष्ट्र कोणाचा? Ajit Pawar गटाला किती जागा? लाडकी बहीण शिंदेचा फायदा करणार की नुकसान? झोप उडवणारा सर्वे समोर. निवडणूक आयोगाने हरियाणा आणि जम्मू काश्मीर मधील विधानसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्या आहेत. हरियाणामध्ये नव्वद सदस्यीय विधानसभा असून एक ऑक्टोबरला मतदान होणार आहे आणि चार ऑक्टोबरला निकाल जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर मॅट्रिस सर्वे एजन्सीने घेतलेल्या आणि टाइम्स नावने प्रसिद्ध केलेल्या एका जनमत सर्वेक्षणानुसार आज विधानसभा झाल्या तर कोणत्याही एकाच पक्षाला बहुमत मिळणे कठीण आहे. भाजपच्या नेतृत्वाखालील युतीला थोडीशी वाढ दिसत असली तरी काँग्रेस, जेजेपी आणि अन्य पक्षांचा वाटा मोठा असणार आहे. महाराष्ट्र आणि झारखंड येथेही निवडणुका लवकरच होतील, तरीही तारखा अद्याप जाहीर झालेल्या नाही. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यीय विधानसभा असून भाजपच्या नेतृत्वाखालील mahayuti ला थोडीशी वाढ अपेक्षित आहे. मात्र maha vikas aghadi मोठ्या फरकाने मागे नाही. महाराष्ट्रातील संभाव्य सीट्स आपण स्क्रीनवर पाहू शकता. भाजप पंच्याण्णव ते एकशे पाच सीट, ShivSena Eknath Shinde गट एकोणीस ते चोवीस सीट, राष्ट्रवादी Ajit Pawar गट सात ते बारा सीट, काँग्रेस बेचाळीस ते सत्तेचाळीस सीट, ShivSena उद्धव ठाकरे गट सव्वीस ते एकतीस सीट, राष्ट्रवादी शरद पवार गट तेवीस ते अठ्ठावीस सीट, तर अन्य अकरा ते सोळा सीट. सर्वेक्षणानुसार भाजपला पंचवीस पॉईंट आठ टक्के, ShivSena Eknath Shinde गटाला चौदा पॉईंट दोन टक्के, राष्ट्रवादी Ajit Pawar गटाला पाच पॉईंट दोन टक्के, तर काँग्रेसला अठरा पॉईंट सहा टक्के मत मिळण्याची अपेक्षा आहे. मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये Eknath Shinde सर्वाधिक पसंतीला आहे. त्यानंतर उद्धव ठाकरे, Devendra Fadnavis आणि शरद पवार यांचा क्रमांक आहे. याच सोबत आपण स्क्रीनवर पाहू शकता हरियाणामधील संभाव्य सीट्स कशा पद्धतीने असतील ते. भाजप सदोतीस ते बेचाळीस सीट, काँग्रेस तेहतीस ते अडतीस सीट्स, जेजेपी तीन ते आठ सीट्स, तर अन्य सात ते बारा सीट्स. जनमत सर्वेक्षणानुसार हरियाणामध्ये भाजपला पस्तीस पॉईंट दोन टक्के मत मिळण्याचा अंदाज आहे. काँग्रेसला एकतीस पॉईंट सहा टक्के, जेजेपीला बारा पॉईंट चार टक्के आणि इतरांना वीस पॉईंट आठ टक्के मत मिळण्याची शक्यता आहे. तर झारखंडमधील स्थिती पाहता एक्क्याऐंशी सदस्यीय विधानसभा निवडणुकीत भाजपला बहुमताची शक्यता दिसत आहे. झारखंडमध्ये भाजपला अडतीस ते त्रेचाळीस सीट्स मिळण्याची अपेक्षा आहे. जे एम एम ला एकोणीस ते चोवीस सीट्स, काँग्रेसला सात ते बारा सीट्स आणि अन्य पक्षांना तीन ते आठ सीट्स मिळण्याचा अंदाज आहे. झारखंडमध्ये मुख्यमंत्री पदासाठीची पसंती बाबूलाल मरांडी यांना एक्केचाळीस टक्के, हेमंत सोरेन यांना बत्तीस टक्के, अर्जुन मुंडा यांना नऊ टक्के आणि चंपई सोरेन यांना पाच टक्के आहे. सर्वेक्षणानुसार झारखंडमध्ये बाबूलाल मरांडी हे मुख्यमंत्री पदासाठीच्या रेसमध्ये सर्वाधिक पुढे आहेत. या ताज्या सर्वेक्षणाच्या आधारावर महाराष्ट्र, हरियाणा आणि झारखंडमधील विधानसभा निवडणुकांची सध्याची परिस्थिती आणि राजकीय आघाडीच्या स्पर्धा सर्वसामान्य नागरिकांसाठी महत्त्वाच्या ठरू शकतात. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.